ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये आउटसोर्सिंग पद्धतीनं कामगार पुरवठा, कर्मचारी पुरवठा व सुरक्षाचा ठेका अ, रक्षक ग्रुप पुणे यांच्याकडे गेलेला होता. गेली चार पाच महिने झालं त्यांच्याविषयी त्यांनी जी काही टेंडर भर भरताना जे काही नियम अटी शर्ती होत्या त्याच्यामध्ये वेळोवेळी त्यांनी चुका केलेल्या आहेत आणि वेळोवेळी त्याच्यामध्ये त्या नियम शर्ती आर्थिक नियम अटी शर्तीचा भंग केलेला आहे. प्रत्येक वेळेस त्यांना अनेक वेळेस नोटिसा दिलेल्या होत्या. त्यानुसार त्या पुन्हा त्यांच्या अनेक तक्रारी आल्यानंतर तो विषय मंदिर समितीमध्ये आल्यानंतर मंदिर समितीने त्याच्यावर एक चौकशी समिती नेमलेली होती. त्यानुसार त्या चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर त्यांना अंतरिम नोटीस दिली तरी त्याचाही खुलासा त्यांनी व्यवस्थित पद्धतीने न केल्यामुळे आज रोजी तो ठेका रद्द करण्यात आलेला आहे. आता पुढील कार्यवाही होईपर्यंत तोपर्यंत राहतील. पुढचे प्रोसिजर ज्यावेळेस चालू होईल आणि त्याच्यानंतर जे काही कुठली कंपनी येईल त्याच्यानुसार ते पुढील कार्यवाही होईल.